लोणावळा येथे पंचायत विकास मंच संचलित अखिल भारतीय सरपंच परिषद यांच्या वतीने राज्यस्तरीय ग्रामरत्न सरपंच पुरस्कार वितरण सोहळा संपन्न झाला. याप्रसंगी बोलताना रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष व विभागीय आयुक्त चंद्रकांत दळवी म्हणाले, प्रामाणिकपणे व सातत्याने काम केल्यामुळेच यश संपादन करता येते. योगेवाडी येथील माननीय सरपंच राजाराम शंकर गुरव यांनी 5 वर्ष चांगले काम केल्याबद्दल त्यांना राज्यस्तरीय ग्रामरत्न सरपंच पुरस्कार देण्यात आला. यावेळी सत्काराला उत्तर देताना राजाराम गुरव म्हणाले, हा पुरस्कार मला मिळाला असला तरी माझ्याबरोबर काम करणारे उपसरपंच, सदस्य, त्याचबरोबर सर्वसामान्य ग्रामस्थ, युवक, गावातील सर्व घटकांचा समावेश आहे. त्यामुळे हा पुरस्कार गावाचा व गावातील सर्वांचा सन्मान आहे. सकाळच्या सत्रामध्ये इतिहास संशोधक श्रीमंत कोकाटे यांच्या हस्ते पुरस्कार वितरण करण्यात आले. यावेळी सरपंच परिषदेचे अध्यक्ष जयंत पाटील कुर्डुकर, उपाध्यक्ष शशिकांत मोरे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष प्रदीप माने, कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष संजय कांबळे इत्यादी अनेक मान्यवर उपस्थित होते.
पंचायत राज विकास मंच संचलित अखिल भारतीय सरपंच परिषदेच्या वतीनं राज्यस्तरीय ग्रामरत्न सरपंच पुरस्कार, आजी माजी सरपंचांचा सत्कार लोणावळा येथे संपन्न झाला. यामध्ये माझ्या 2017 ते 2022 या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये मी माझ्या ग्रामपंचायत सदस्याच्या माध्यमातून, ग्रामस्थांच्या माध्यमातून, युवकांच्या माध्यमातून जे जे काम केले त्याचा हा सन्मान सोहळा मला आज प्राप्त झालेला आहे. या अखिल भारतीय सरपंच परिषदेचे अध्यक्ष माननीय जयंतदादा पाटील यांनी हा पुरस्कार मला समर्पित केला. हा पुरस्कार मी सर्व गावातील ग्रामस्थांना समर्पित करतो. धन्यवाद.